SHRIPAD ACADEMY, शिक्षणाला जोड संस्कारांची.
नमस्कार, मी नम्रता सुरेश उबरहंडे. मी डब्ल्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता सहावीत शिकते. मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत मला शिष्यवृत्तीही प्राप्त झाली. यासाठीचे सर्व श्रेय SHRIPAD ACADEMYला जाते. आमच्या दर रविवारी ट्युशनमध्ये टेस्ट व्हायच्या. शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये चार विषय असतात: मॅथ, इंग्लिश, मेंटल ॲबिलिटी आणि मराठी. या चारही विषयांचे उत्कृष्ट मार्गदर्शन आम्हाला सरांनी केले व हे चारही विषय उत्कृष्ट पद्धतीने आम्हाला शिकवले. शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये आम्हाला अभ्यास करताना ज्याही शंका होत्या त्या सरांनी उत्कृष्टपणे सोडवल्या. त्यांनी मला शिकवण्यासाठी घेतलेल्या मेहनतीमुळे, केलेल्या उत्कृष्ट मार्गदर्शनामुळे व शिकवण्याच्या उत्कृष्ट पद्धतीमुळे मला हे यश प्राप्त झाले. शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये मॅथ आणि इंग्लिशचे पेपर हे पहिले असतात. मॅथचा पेपर यामध्ये शंभर मार्कचा असतो, तर इंग्लिशचा पेपर पन्नास मार्कचा. याचप्रकारे मेंटल ॲबिलिटी आणि मराठीचेही पेपर असतात. मराठीमध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार असा हा सिलेबस असतो. इंग्लिशमध्ये antonyms, synonyms, one word for meaning, animals and their young ones असा हा असा काही सिलेबस असतो. मराठी आणि इंग्लिशचा सिलेबस सरांनी आमच्याकडून लर्न करून त्याचं नीट पूर्णपणे रिव्हिजन घेऊन आमच्याकडून सॉल्व आमच्याकडून पूर्ण कवर करून घेतला व मॅथ आणि इंटेलिजंट टेस्टच्या आमच्या जे काही कन्सेप्ट होते त्यांनी पूर्णपणे नीटपणे आम्हाला समजावले व आमच्याकडून ते कवर करून घेतले. ज्याकडूनही आम्हाला ज्या त्याच्यामध्ये ज्या डिफिकल्टीज होत्या त्या डिफिकल्टीज सोडवल्या व इंटेलिजंट टेस्ट आणि मॅथमध्ये आम्हाला पूर्ण सिलेबस कवर करून घेतला. तर तुम्हीसुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, नवोदय, स्कॉलरशिप यासारख्या एक्झामची तयारी करण्यासाठी SHRIPAD ACADEMYला संपर्क साधा व तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी उत्कृष्टपणे करून घ्या. तर मग मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही आजच SHRIPAD ACADEMYमध्ये प्रवेश घ्या, यश मिळवा आणि तुमचे भविष्य उज्ज्वल करा.
SHRIPAD ACADEMY, शिक्षणाला जोड संस्कारांची. पत्ता: अंबिका नगर, आईसाहेब चौक, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार पंचेचाळीस बेचाळीस शून्य सहा.